लावून टिळा कपाळी निळा, लावून टिळा कपाळी निळा, लाजून जय भीम करी, हा लाजून जय भीम करी. फोटू साईचा टेबलावरी, बायको देवारा पूजते घरी. फोटू साईचा टेबलावरी, बायको देवारा पूजते घरी, बायको देवारा पूजते घरी. सांगतो भीमाचा मी अनुयायी, जातो शिर्डीला पायी पायी, तिथे लाखोच दान देई, धमकार्याला दमडी नाही. सांगतो भीमाचा मी अनुयायी, जातो शिर्डीला पायी पायी, तेथे लाखोच दान देई, धमकार्याला दमडी नाही. झाला मोठा नाही कसलाच तोटा, झाला हा मोठा नाही कसलाच तोटा. माडी बंगला गाडी आली दारी, आली माडी बंगला गाडी दारी. फोटू साईचा टेबलावरी, बायको देवारा पूजते घरी. फोटू साईचा टेबलावरी, बायको देवारा पूजते घरी. फोटू साईचा टेबलावरी, बायको देवारा पूजते घरी. बायको नेसून सफेद साडी, काडी पिंजून हे भीमवाडी. सांगते आम्हाला धमाची गोडी, पंचशिलाई येईना थोडी. बायको नेसून पण सफेद साडी, काडी पिंजून भीमवाडी. सांगते आम्हाला धमाची गोडी, पंचशिलाही येईना थोडी. नाही बिचारी, नाही विचारी, नाही विचारी, नाही विचारी. समाज दावी हुशारी, समाज दावी हुशारी, भोळ्या समाज दावी हुशारी. फोटू साईचा टेबलावरी, बायको देवारा पूजते घरी. फोटू साईचा टेबलावरी, बायको देवारा पूजते घरी. फोटू साईचा टेबलावरी, बायको देवारा पूजते घरी. दिसत मंदिर कुठे देवाचे, तेथे थांबून हात जोडतो. विहारास कडे पाय त्याचा कधी नावडतो. दिसत मंदिर कुठे देवाचे, तेथे थांबून हात जोडतो. विहाराकडे पाय त्याचा कधी नावडतो.
मिळाले म्हणतो वैभव सारे, मिळाले म्हणतो वैभव सारे. उपकार आमच्यावरी, भीमाचे उपकार आमच्यावरी. फोटो साईचा टेबलावरी, बायको देवारा पुजते घरी. फोटो साईचा टेबलावरी, बायको देवारा पुजते घरी. फोटो साईचा टेबलावरी, बायको देवारा पुजते घरी. दोन दगडावर ठेवतोय पाये, जसं समाजा ठाऊक नाये. बुद्ध भीमाला धरून राये. दोन दगडावर ठेवतो पाये, जसं समाजा ठाऊक नाये. बुद्ध भीमाला धरून राये. सांग इथे तुला कमी कशाच आहे, सांग इथे तुला कमी कशाच काय. सोमनाथा दे रे सोडून सारे, सोमनाथा दे रे सोडून सारे. जप अस्मिता थोडी तरी, जप अस्मिता थोडी तरी. फोटो साईचा टेबलावरी, बायको देवारा पुजते घरी. जप अस्मिता थोडी तरी, बायको देवारा पुजते घरी. फोटो साईचा टेबलावरी, बायको देवारा पुजते घरी. बायको देवारा पुजते घरी. लावून टिळा कपाळी निळा, लावून टिळा कपाळी निळा. लाजून खस जय भीम करी, हा लाजून जय भीम करी. फोटो साईचा टेबलावरी, बायको देवारा पुजते घरी. फोटो साईचा टेबलावरी, बायको देवारा पुजते घरी. फोटो साईचा टेबलावरी, बायको देवारा पुजते घरी. बायको देवारा पुजते घरी. जय भीम. शेअर करा, लाईक करा. माझं चॅनल Buddhpahat आहे, कमेंट करा, सबस्क्राईब करा.